आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मोबाईल आणि ॲक्सेसरीजच्या आणि उमिया मोबाईल प्रायव्हेट लिमिटेडच्या भव्य मोबाईल रिटेल दालनाचे उद्घाटन हडपसरमध्ये रविवारी झाले. उमिया मोबाईलचे पुण्यातील हे पहिलेच दालन असून येथे ग्राहकांना सर्व कंपन्यांचे मोबाईल ॲक्सेसरीज आणि अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणे आकर्षक किमतीमध्ये ऑफर्समध्ये एकाच छताखाली उपलब्ध झाले आहे. सोलापूर रस्त्यावरील हडपसर गाडीतळ येथे भव्य 1500 स्क्वेअर फूटमध्ये दुमजली हे दालन आहे. सॅमसंगचे विभागीय विक्री व्यवस्थापक सत्यजित पुरी, विपणन व्यवस्थापक रोहित बर्थरे, वितरण प्रमुख विशाल माहेश्वरी, उमिया मोबाईलचे संचालक गिरीश पटेल, किशोर पटेल, बन्नी पटेल, मुख्य कार्यकारी अधिकारी अमित सोमाणी, बिझनेस हेड चंद्रमोहन आदी उपस्थित होते. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमिया मोबाईलच्या या दालनात भरघोस सवलतींचा लाभ घेत मनसोक्त खरेदी केली. विविध ऑफर्स आणि आकर्षक भेटवस्तू यामुळे ग्राहकांच्या चेहऱ्यावरील खरेदीचा आनंद पाहायला मिळत होता. अमित सोमाणी म्हणाले, उमिया मोबाईल गुजरातमधील आघाडीची मोबाईल आणि एक्सेसरीज विक्रेता कंपनी आहे. उमियाने आपले पुण्यातील पहिले दालन हडपसर येथे सुरू केले असून पुणेकरांना सर्वोत्तम दर्जाचे मोबाईल्स परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. येत्या काळात पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये आणखी दालनांची सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात उमिया मोबाईलने 50पेक्षा अधिक दालनातून ग्राहकांना समाधानकारक सेवा पुरवली आहे. ग्राहकांचा हाच विश्वास आम्हाला व्यावसायिक प्रगतीसाठी ऊर्जादायी ठरत आहे. उमिया मोबाईल ही भारतामध्ये झपाट्याने विकसित होत असलेली मोबाईल रिटेल चेन आहे. मोबाईल आणि ॲक्सेसरीजसाठी पुण्याची बाजारपेठ खूप मोठी असून येथील ग्राहक चोखंदळ आहे. त्यांना चांगल्या प्रतीचे mobiles, accessories, tablet, smart watch, TV, home appliances यासह इतर इलेक्ट्रॉनिक उत्पादने पुरवण्यावर आमचा भर आहे. अतिशय देखण्या आणि भव्य दालनात या सर्व गोष्टी उपलब्ध होणार आहेत. लवकरच आणखी काही शाखा सुरू करण्याचा आमचा विचार असून दिवाळीपर्यंत पुणे आणि पिंपरी चिंचवड येथे 9 शाखा सुरू होतील, असे चंद्रमोहन यांनी नमूद केलंय.
उमिया मोबाईल आता महाराष्ट्रामध्ये आहे. पुण्याचा पहिला मोठा स्टोर पुण्याचा आता सुरू झालेला आहे हडपसरमध्ये. आमच्या स्टोरच्या खासियत आहे की जे काही नाव तुम्ही ऐकलेलं आहे कंपनीच्या, तो सगळे ब्रँड्स आमच्याकडे अवेलेबल आहे. फीचर फोन पण आहे आणि स्वस्त दरामध्ये आणि मस्त मोठी मोठी गिफ्ट घेऊन जावा. आमच्या स्टोअरला व्हिजिट करा. हे आमचा पहिला आहे, पण आमच्या गुजरातमध्ये ऑलरेडी 215 स्टोर्स आहे आणि पुण्याचा पहिला आणि महाराष्ट्राचा हाफ सेंचुरी होत आहे. By month end will be touching 50 stores. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
तो मोठा महाराष्ट्राचा नाही, पुण्याचा मोठा स्टोर आहे आणि 1500 स्क्वेअर फूटवर आहे. खाली तुम्हाला मोबाईल आणि ॲक्सेसरी मिळेल. फर्स्ट फ्लोअर मध्ये तुम्हाला टीव्ही आणि एअर कंडिशनर मिळेल आणि हा स्टोअर मध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स झोन सुद्धा मिळेल. सॅमसंगच्या आणि ऍपलच्या एक्सपिरियन्स झोन आहे आमच्या. मोटोरोलाचे तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार पाहिजे तो पण मिळेल. जे काही तुम्ही ब्रँड ऐकलेला आहे, तुम्ही इथं या, एक्सपिरियन्स घ्या आणि एक नवीन तरीकेने, नवीन पद्धतीने मोठे मोठे स्कीम्स घेऊन तुम्ही आमच्याकडून खरेदी करा. धन्यवाद मॅम. अजून सात स्टोर, सेवन स्टोर अजून येत आहे. बाय नवरात्री आम्ही अजून सात स्टोर सुरू करणार आहे पुण्यामध्ये, पुणा सिटी आणि सिटी.
आज इस शुभ दिन पे महाराष्ट्र का उमिया पहला स्टोर आज ओपन कर रहा है. उमिया मोबाइल गुजरात की सबसे बड़ी रिटेल चेन है, जो आज महाराष्ट्र में एंटर हुआ है अपने फ्लैगशिप स्टोर के साथ. उमिया का यह फ्लैगशिप स्टोर आज पुणे में ओपन हो रहा है और इसी के साथ महाराष्ट्र में एक एक डिस्ट्रिक्ट में, एक एक जिले में, एक एक तालुका पे उमिया अपना स्टोर खोलेगा. उमिया स्टोर खोलने का पीछे एक ही मकसद है, महाराष्ट्र के कस्टमर्स को, महाराष्ट्र की पब्लिक को एक्सपीरियंस दे सके, टेक्नोलॉजी इजी करा सके और अफोर्डेबल प्राइस पे technology, smartphone, television, electronic products उपलब्ध करा सके. महाराष्ट्र का सपोर्ट लगेगा, महाराष्ट्र का साथ लगेगा एंड उमिया आपके लिए हमेशा अलग अलग स्कीम, अलग अलग प्राइसिंग पे, अलग अलग अफोर्डेबिलिटी पे फोन उपलब्ध कराता रहेगा. धन्यवाद महाराष्ट्र, आपका प्यार इसी तरह बनाए रखे एंड महाराष्ट्र में उमिया का नाम बड़ा करे.
Namaskar. Good morning and congratulations to Umiya Mobile. Welcome to Amcha Maharashtra. I hope you will do great here also. While in Gujarat they are doing superb. We have a very, very strong association with Umiya Mobile and looking forward for them also to do a great business in Maharashtra. All the best and do well. Thank you. Thank you very much.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.